रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. आज आपण सूर्य उपासना मंत्रासोबत सूर्य उपासना पद्धती, सूर्यदेव मंत्राचा जप केल्याने आपल्याला मिळणारे सूर्यपूजेचे फायदे आणि सूर्य उपासनेचे नियम, सूर्याचा मंगळाशी काय संबंध आहे आणि त्याची पद्धत ही सर्व माहिती पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः नक्की लिहा. कुंडलीत सूर्यदेवाच्या स्थानामुळे लोकांचे जीवन प्रभावित होते. सूर्यदेव नवग्रहांचा राजा आहे. त्यामुळे एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्य बलवान स्थितीत असेल तर सूर्य इतर ग्रहांचे दोष देखील दूर करतो. शरीराचे अवयव सूर्याच्या ऊर्जेने सुरळीतपणे कार्य करतात. सकाळी सूर्यकिरणांच्या संपर्कात राहिल्याने शरीरात व्हिटॅमिन डीची कमतरता होत नाही. सूर्य संपूर्ण पृथ्वीवरील अंधार दूर करतो आणि ब्रह्मांडात जीवनशक्तीचा अंतर्भाव करतो. यामुळेच सूर्याला संपूर्ण जगाच्या प्राणीमात्राच्या आज्ञाचे कारण म्हटले आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रात सूर्यदेवाला पिताचा दर्जा आहे. वैदिक काळापासून सूर्याची पूजा केली जाते. त्रेतायुगात भगवान विष्णूंचा जन्म सूर्यवंशी मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम म्हणून झाला, तेव्हा ते सूर्यदेवाला जल अर्पण करून दिवसाची सुरुवात करत. पंचदेव उपासना, ज्यामध्ये गणेश पूजा, शिवपूजा, विष्णुपूजा, देवी भगवती दुर्गा पूजा, सूर्यपूजेलाही महत्त्व दिले जाते. असे मानले जाते की सूर्यदेवाची पूजा केल्याने रोग आणि दोषांपासून मुक्ती मिळते. सूर्यदेवाला अर्घ्य अत्यंत प्रिय आहे. अशा स्थितीत सूर्यदेवाला प्रसन्न करण्याचा सर्वात सोपा उपाय म्हणजे त्यांना दररोज जल अर्पण करावे. सूर्यदेवाला दृश्यदेव म्हटले जाते, कारण तो उघड्या डोळ्यांनीही आपल्याला दिसतो. आता पाहूया सूर्य उपासनेचे फायदे. नंबर एक, असे मानले जाते की जर सूर्यदेव तुमच्यावर प्रसन्न असेल तर त्यांची कृपा तुमच्यावर असेल तर तुमची सर्व वाईट कामे दूर होतात आणि मार्गातील सर्व अडथळे दूर होतात. नंबर दोन, अशा स्थितीत धनलाभ होण्याची शक्यता असते. कुंडलीत उपस्थित ग्रहदोषांचे नकारात्मक प्रभाव दूर होतात. नंबर तीन, घरात सुख, शांती आणि समृद्धीचे वातावरण असते. नवग्रह देवतांचे दोष दूर होतात.
नंबर चार, व्यक्तीचे कार्य, कौशल्य आणि कार्यक्षमता वाढते. नेतृत्वाची शक्ती वाढते. नंबर पाच, पुरुषाच्या कुंडलीत सूर्य हा पित्याचा कारक मानला जातो. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत असेल तर त्या व्यक्तीचे वडिलांशी चांगले संबंध असतात. तर महिलांच्या कुंडलीत सूर्य हा पतीचा कारक मानला जातो. नंबर सहा, सूर्य हा हृदयाचा कारक देखील मानला जातो. जर सूर्य कमजोर असेल तर व्यक्तीला हृदयाशी संबंधित आजार होतात. नंबर सात, सरकारी नोकरीच्या संधी उपलब्ध होतात. व्यवसायात नवीन संधी मिळून फायदा होतो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्य नकारात्मक परिणाम देणाऱ्या स्थितीत असेल त्यांनी सूर्यदेवाला पूजा करताना जल अर्पण करावे. खरे तर सूर्याला दररोज जल अर्पण केले पाहिजे, परंतु काही कारणास्तव हे शक्य नसेल तर रविवारी आणि रथसप्तमी तिथीला सूर्यदेवाला अर्घ्य देऊ शकता. यातही तितकेच शुभ परिणाम मिळतात. ज्या स्त्रिया सप्तमी तिथीचे व्रत करून सूर्याची उपासना करतात त्यांना पती, पुत्र आणि धनाचे सुख प्राप्त होते. सप्तमी तिथीला सूर्यदेवाची पूजा करणाऱ्या पुरुषांना समाजात मान सन्मान मिळतो. सूर्य उपासनेचे नियम. नंबर एक, नियमानुसार सूर्योदयाच्या एक तासाच्या आत म्हणजेच सूर्यप्रकाश लाल किरणांनी भरलेला असतानाच भगवान सूर्याला जल अर्पण करावे. असे मानले जाते की यावेळी जल अर्पण केल्याने लोकांच्या जीवनात सकारात्मकता येते. नंबर दोन, काही कारणाने तसे करणे शक्य नसेल तर सकाळी आठ वाजेपर्यंत सूर्याला जल अर्पण करावे. नंबर तीन, आंघोळीनंतरच सूर्याला जल अर्पण करावे. पांढरे व लाल रंगाचे वस्त्र परिधान करून अर्घ्य अर्पण करणे श्रेष्ठ मानले जाते. नंबर चार, सूर्याला जल अर्पण करताना त्यात फुले किंवा अखंड तांदूळ घालावे. यामुळे सूर्य खूप प्रसन्न होतील. नंबर पाच, सूर्यदेवाला नेहमी पूर्व दिशेला म्हणजेच ते जेथून उगवतात त्या दिशेला तोंड करून जल अर्पण करावे. नंबर सहा, सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्यासाठी काचेची, प्लास्टिकची किंवा चांदीची भांडी वापरू नये. नंबर सात, जल अर्पण करण्यासाठी नेहमी तांबे पितळेचे भांडे वापरावे. नंबर आठ, वास्तविक सूर्यदेवाची उपासना दररोज केली पाहिजे, परंतु असे न झाल्यास किमान सूर्य कृत्तिका, उत्तरा फाल्गुनी आणि उत्तराषाढा या तीन नक्षत्रांमध्ये सूर्याला प्रसन्न करण्यासाठी मंत्रोच्चार आणि दान करावे. नंबर नऊ, विद्यार्थ्यांसाठी सूर्याची उपासना अत्यंत फलदायी मानली जाते. पाण्यात शाई किंवा निळा रंग घालून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्याने अभ्यासात लक्ष घालण्यास मदत होते असे म्हणतात.
नंबर दहा, जे लोक सूर्याला पाणी देतात त्यांनी आपल्या पित्याचा आदर केला पाहिजे, कारण वैदिक ज्योतिषात सूर्याला पिताचा कारक मानले जाते. नंबर अकरा, जे लोक आपल्या वडिलांचा आदर करत नाहीत सूर्यदेव त्यांच्यावर कोपतात. सूर्याला बलवान बनवण्यासाठी महिलांनी आपल्या पतीचा आदर केला पाहिजे. नंबर बारा, सूर्यदेवाला जल अर्पण करताना दोन्ही हात डोक्यावर ठेवावेत. यामुळे सूर्याची सातही किरणे पाण्याच्या प्रवाहातून शरीरावर पडतात. त्यामुळे व्यक्तीच्या आत सकारात्मक ऊर्जा संचारते. नंबर तेरा, सूर्यमंगल कनेक्शन. असे मानले जाते की पाण्यात गोड म्हणजेच साखर मिसळून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्यास मंगळ दोषापासून मुक्ती मिळते. ज्या लोकांच्या कुंडलीत मांगलिक दोष आहे ते मंगळाच्या उपचारासाठी हा उपाय करू शकतात. जर मंगळ आधीच शुभ स्थितीत असेल तर अशा स्थितीतही सूर्याला गोड जल अर्पण करून मंगळाची शुभता वाढवता येते. सूर्य उपासना पद्धत. नंबर एक, सूर्याला जल अर्पण करताना पाण्याचे थेंब थेंब पायावर पडणार नाहीत याची विशेष काळजी घ्या. असे झाल्यास तुम्ही दोषाचे भागीदार बनता. मात्र पृथ्वीवर पडल्यानंतर तुमच्यावर पाणी पडले तर त्यामुळे कोणतीही हानी होत नाही. नंबर दोन, स्नान केल्याशिवाय सूर्यदेवाला जल अर्पण करू नये. नेहमी स्वच्छ कपडे घालून पाणी अर्पण करा. नंबर तीन, पाणी अर्पण करताना चामड्याची कोणतीही वस्तू सोबत घेऊ नये हे नेहमी लक्षात ठेवा. सूर्याला कधीही चप्पल घालून पाणी देऊ नका. नंबर चार, पाणी अर्पण करताना हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे की नाल्याजवळ किंवा लोकांचे पाय ज्या ठिकाणी पडत असतील अशा ठिकाणी पाणी पडू नये. नंबर पाच, सूर्याला अर्पण केलेले पाणी कधी पायावर पडू नये किंवा नाल्यात जाऊ नये, म्हणून ते पाणी भांड्यात किंवा कोणत्याही शुद्ध भांड्यात टाकून देऊ शकता. नंतर हे पाणी झाडांच्या मुळामध्ये टाका. सूर्याला पाणी कसे अर्पण करावे? सूर्याला जल अर्पण करण्यासाठी जलाशय किंवा नदी हे सर्वोत्तम ठिकाण मानले जाते, परंतु प्रत्येक व्यक्तीला तसे करणे शक्य नसते. त्यामुळे ती व्यक्ती मंदिरासारख्या शुद्ध ठिकाणी जाऊन जल अर्पण करू शकते. मंदिरात जाणे शक्य नसेल तर घराच्या गच्चीतून किंवा बाल्कनीतून सूर्याला जल अर्पण करावे.
शास्त्रानुसार जर काही कारणास्तव व्यक्तीला वरीलपैकी कोणत्याही प्रकारे सूर्याला अर्घ्य अर्पण करता येत नसेल तर तो पूर्वेकडे तोंड करून ध्यान करताना तांब्याच्या भांड्यात किंवा कोणत्याही शुद्ध भांड्यात सूर्याला जल अर्पण करू शकतो. सूर्यदेवाला एकाच पात्रातून तीन वेळा जल अर्पण करावे. अशा स्थितीत हे नेहमी लक्षात ठेवा की जेव्हाही तुम्ही सूर्याला जल अर्पण कराल तेव्हा तुमच्या पात्रात पुरेसे पाणी असावे, जेणेकरून भगवान सूर्याला तीन वेळा जल अर्पण करता येईल. प्रत्येक वेळी जल अर्पण केल्यानंतर आपल्या जागेवर उभे राहून परिक्रमा करताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा किंवा गायत्री मंत्र किंवा हनुमान चालिसाचे देखील पाठ करू शकता. स्त्रियांनी सूर्यपूजा करू शकतात का? कोणीही सूर्याला जल अर्पण करू शकतो. जल अर्पण करताना महिलांनी काही नियमांचे पालन करावे. जसे महिलांनी नेहमी केस बांधून सूर्याला अर्घ द्यावे. असे मानले जाते की जर स्त्री विवाहित असेल तर तिने सिंदूर लावून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. काळे किंवा घाणेरडे कपडे घालून सूर्यदेवाला जल अर्पण करू नये. असे मानले जाते की स्त्रियांसाठी सिंदूर हे सौभाग्याचे प्रतीक आहे. दुर्वा हे मुलांच्या वाढीचे प्रतीक आहे. अक्षत किंवा जल हे अखंड आनंदाचे प्रतीक आहे आणि लाल फूल हे लक्ष्मी प्राप्तीचे प्रतीक आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.